या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. अवंती नगर येथील S S Baldava neuro science and women's care हॉस्पिटलमध्ये आता नव्याने जीई Revolution Aspire C T Scan Intelligent I Q या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर असलेलं मशीन दाखल झालं आहे. या मशीनद्वारे रुग्णांच्या उपचारात पूर्वीपेक्षा अधिक सेवा आणि कमी त्रास होणार आहे. या नवीन अत्याधुनिक मशीनचं उद्घाटन रविवारी एस एस बलदवा हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर संपत बलदवा यांच्या हस्ते डॉक्टर सचिन बलदवा, डॉक्टर रेखा बलदवा, डॉक्टर प्रतिभा बलदवा, राजगोपाल झवर, गोविंद झवर, नंदुशेठ मुंदडा यांच्या उपस्थितीत करण्यात आला. या मशीनद्वारे रुग्णांना चोवीस तास सात दिवस सेवा उपलब्ध करून देण्यात आल्याची माहिती डॉक्टर सचिन बलदवा यांनी दिली आहे. या मशीनचं वैशिष्ट्य असं की यापूर्वीच्या अत्याधुनिक मशीनपेक्षा पुढचं पाऊल असलेलं मशीन आहे. मशीन सोलापूर जिल्ह्यातील बलदवा हॉस्पिटलमध्ये एकमेव आहे. या मशीनद्वारे कमी रेडिएशन डोसमुळे रुग्णाला लवकर रिकव्हरी होता येतं. याशिवाय अचूक निदान आणि कमी वेळेत आणि कमी त्रासात करता येऊ शकतं. या मशीनमुळे रुग्णाला वेळ आणि खर्चही वाचणार आहे. रुग्णाच्या अधिक सुरक्षिततेचा विचार करून नवीन अत्याधुनिक मशीन सोलापुरात आणल्याचं डॉक्टर सचिन बलदवा यांनी सांगितलंय. शरीराच्या सर्वच ठिकाणच्या सूक्ष्म क्षेत्रांचा नव्या सॉफ्टवेअर प्रणालीद्वारे निदान आणि उपचार करून रुग्णांना बरं करू शकतो. या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर असलेलं मशीन सोलापुरात आणल्याबद्दल डॉक्टर सचिन बलदवा यांचं डॉक्टर मंडळींकडून अभिनंदन होत आहे.
Roll sir.
नमस्कार. डॉक्टर सचिन बलदवा सरांनी जे मशीन घेतलेलं आहे, हे विप्रो जी कंपनीचं रेव्होल्युशन ॲस्पायर हे latest C T scan machine आहे. हे थर्टी टू स्लाइज सिस्टम आहे with the very latest advance features ह्या मशीनमध्ये अवेलेबल आहेत. अ, अ, सरांचं हॉस्पिटल संपूर्णपणे न्यूरो हॉस्पिटलसाठी डेडिकेटेड असल्यामुळे न्यूरोशी रिलेटेड सगळे अ, जसं न्यूरो परफ्युजन वगैरे या मशीनमध्ये पेशंटला सुविधा अ, मिळणार आहे. या मशीनमध्ये इवन टेबल वगैरे सुद्धा याचं अपडाऊन होतं. Highest capacity generator, highest capacity X-ray output असलेलं हे मशीन आहे आणि संपूर्णपणे पेशंटला कम्फर्ट आणि त्यांचं प्रॉपर डायग्नोस्टिक ह्या मशीनद्वारे सरांना आणि या हॉस्पिटलला करता येणार आहे. त्याबद्दल मी सरांचं कॉंग्रॅच्युलेशन्स करतो. Thank you.
दोन वर्षापूर्वीच आम्ही latest technology M R I machine घेतली होती सी टी आणि त्याच्यानंतर आम्हाला ही सी टी स्कॅन नवीन घेण्याची जरूर भासली. त्यामुळे परत आम्ही ह्या वर्षी एस्पायर कंपनीची, जी कंपनीची एस्पायर मॉडेलची आम्ही सी टी स्कॅन मशीन घेतलेली आहे. आत्ता सांगितल्याप्रमाणे ती लेटेस्ट टेक्नॉलॉजी मशीन आहे. त्यामुळे
नागरिकांना काय म्हणून आवाहन कराल?
तर ह्या मशीनचा जास्तीत जास्त सोलापूरच्या नागरिकांनी फायदा घ्यावा ही आमची इच्छा आहे.
आ- आता ही जी मशीन आपण इथं बसवलेली आहे, ही थर्टी टू स्लाईस जी ॲस्पायरची मशीन आहे. या मशीनमुळे जे स्कॅनिंग होणार आहे ते अतिशय फास्ट स्कॅनिंग होणार आहे. त्याची जी इमेज क्वालिटी आहे ते फार छान आहे.
आणि शरीरातलं कुठलाही भाग, मेंदूपासून खाली अ, बोटापर्यंत कुठलाही सी टी स्कॅन जर करायचं असेल तर इथं चोवीस तास आणि दिवसाचे म्हणजे आठवड्याचे सातही दिवस चालू असणार आहे. तर अ, नागरिकांनी, सोलापूरच्या आणि आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी याचा अ, लाभ घ्यावा अशी माझी विनंती आहे.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.